नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग सदुसष्ट. विश्वजीतची कार एका रिसॉर्ट बाहेर येऊन थांबली. त्याने हातातील वॉचवर नजर मारली. बराच उशीर झाला होता. तो लॉबीमध्ये आला. रिसेप्शनिस्ट त्याला लिफ्टने वर घेऊन गेली. ऑफिसमध्ये असताना त्याला अचानक मेसेज आला होता आणि त्या मेसेजवर हा ॲड्रेस देण्यात आलेला होता. त्यापलीकडे त्याला काहीच कल्पना देण्यात आली नव्हती. त्यानेही जास्त प्रश्न विचारण्याची तसदी घेतली नाही, कारण जे काही होतं त्याच्यासाठी खास होतं. लिफ्ट थांबली आणि तो एका आलिशान सूटमध्ये शिरला. आतमध्ये अंधार करण्यात आला होता आणि विविध ठिकाणी कॅन्डल लावण्यात आले होते, ज्याचा उजेड रूममध्ये पसरला होता. रूमची सजावट गुलाबाच्या फुलांनी करण्यात आली होती. समोरच भलं मोठं टॅरेस गार्डन होतं. विश्वजीत तिथे आला तर एक मुलगी पाठमोरी उभी होती. ती कोण आहे हे समजायला त्याला वेळ लागला नाही. त्याने तिच्या कमरेमध्ये अलगद हात घालून तिला जवळ ओढलं आणि तिला पाठून मिठीत घेतलं आणि आरोही मंद हसली. तुम्ही नेहमीच उशीर करता, किती वाट पाहायची मी? आरोही म्हणाली. त्याने हलकेच तिच्या मानेवर ओठ टेकवले. त्याच्या उबदार ओठांचा स्पर्श होताच आरोही शहारली. विश्वजीतने तिला आपल्या समोर वळवलं. आउटस्टँडिंग, गोड दिसत आहे. विश्वजीतचं लक्ष तिच्या ड्रेसवर होतं. आरोही लाजली आणि त्याच्या कुशीत शिरली. आधी डिनर करूयात? आरोहीने त्याच्या डोळ्यात पाहत विचारलं. त्याने हलकेच तिच्या ओठांवर अंगठा रब केला. मला भूक लागली आहे. जेवण केल्याने माझं पोट भरणार नाही, विश्वजीत मस्करीत म्हणाला. तुमचं पोट कशाने भरणार आहे? मला खाण्याचा विचार असेल तर जमणार नाही, आरोही मुद्दाम त्याला चिडवत होती. विश्वजीतने तिच्या उघड्या पाठीवर नखं रुतवली आणि ती वेदनेने विव्हळली. कोण रोखणार आहे मला?
तुला स्पर्श करण्यासाठी मला तुझ्या पण परमिशनची गरज नाही आणि हे तुलाही चांगलं माहीत आहे. विश्वजीत तिच्या ओठांच्या दिशेने झुकला आणि तिने त्याच्या ओठांवर बोट ठेवलं. आधी डिनर, नाहीतर माझं सरप्राईज स्पॉईल होईल, आरोही म्हणाली. विश्वजीतने तिला दोन्ही हातावर उचललं आणि व्यवस्थित खुर्चीवर बसवलं आणि तिच्यासमोर असलेल्या खुर्चीवर बसला. टेबलवर मांडलेले डिशेस त्याच्या आवडीच्या होत्या. तिने दोन ग्लासमध्ये वाईन भरली. दोघांनी टॉस केला. I am impressed. माझ्यासोबत राहून रोमॅन्टिक झाली आहेस. तिचं सरप्राईज विश्वजीतला आवडलं होतं. नवऱ्याचं अटेन्शन हवं असेल तर अधूनमधून त्याला खुश करावं लागतं, नाहीतर एकमेकांमध्ये असलेली ओढ कमी होते. आरोही भलत्याच मूडमध्ये होती, जे विश्वजीतला आवडलं होतं. बाय the way, he arrangement तू एकटीने केली आहेस? कारण जितकं मी तुला ओळखतो, तुझ्या एकटीने हे शक्य नाही. नक्कीच सिद्धार्थने मदत केली असणार, कारण अशी कामं त्याला चांगली जमतात, विश्वजीतने विचारलं आणि आरोही हसायला लागली. मी सिद्धार्थ आणि जान्हवीची मदत घेणार होते, पण त्या दोघांना महाबळेश्वरला जायचं होतं, म्हणून मी त्यांना त्रास दिला नाही. ते तर नशीब मी ड्रेस खरेदी करण्यासाठी गेले तेव्हा मयंक भेटला आणि त्याने ही अरेंजमेंट केली. किती सिस्टमॅटिकली केलं आहे ना, तुम्हाला आवडते तसे, आरोही सांगत होती आणि विश्वजीतचा पारा चढत चालला होता. ही अरेंजमेंट मयंकने केली आहे? विश्वजीतने नजर रोखत विचारलं. त्याच्या चेहऱ्यावर असलेला राग स्पष्ट दिसत होता. नाही, म्हणजे मी. आरोहीची जीभ जड झाली होती. मी काय विचारलं आरोही? ही अरेंजमेंट मयंकने केली आहे का? विश्वजीतने पुन्हा तोच प्रश्न विचारला. आरोही भीतीने थरथरत होती. हा, आरोहीने हो मध्ये मान हलवली. विश्वजीतने टेबलवर असलेल्या वस्तू जमिनीवर फेकून दिल्या. आरोही दोन पावलं मागे सरकली.
तुम्ही दोघे बिझनेस पार्टनर आहात, म्हणून तुमचं नातं हे त्यापुरतं मर्यादित असायला हवं. आपल्या पर्सनल गोष्टी एखाद्या परपुरुषासोबत डिस्कस करताना तुला काहीच कसं वाटलं नाही? तुझी चूक केली आहे ती माफीलायक नाही. विश्वजितने तिच्यासमोर बोट नाचवलं. त्याचा रौद्र अवतार पाहून आरोही थरथरत होती. प्लीज विश्वा, माझं ऐकून तर घ्या. आरोहीच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. या चुकीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तुझ्या बाबतीत मी किती पझेसिव्ह आहे हे माहीत असताना तू मयंकची मदत घेतली. I hate you Aarohi, I hate you. Vishwajit ताड ताड पाऊल टाकत निघून गेला. विश्वजितचा स्वभाव माहीत असूनही तिने इतकं मोठं पाऊल उचललं होतं. काही वेळ आरोही सुन्न अवस्थेत शांत उभी राहिली. त्यानंतर तिला परिस्थितीची जाणीव झाली. ती धावत बाहेर गेली, पण तोपर्यंत विश्वजित निघून गेला होता. आरोही रडत बसली होती. Excuse me madam, are you all right? मी काही मदत करू का? एका मुलीने विचारलं. आरोहीने डोळे पुसले आणि पार्किंग लॉटच्या दिशेने गेली. ती मुलगी त्या रिसॉर्टमध्ये मॅनेजर होती. काही वेळापूर्वी तिने विश्वजितला बाहेर जाताना पाहिलं होतं. त्यावरून ती समजून गेली होती की दोघांमध्ये नक्कीच काहीतरी झालं आहे. सकाळी त्रिशा हॉलमध्ये आली. त्यावेळी आरोही सोफ्यावर झोपली होती, जे तिला विचित्र वाटलं. आरोही, आरोही, त्रिशाने आवाज दिला आणि ती हडबडून जागी झाली. विश्वजित, आरोहीने आवाज दिला, पण समोर त्रिशा होती. तू विश्वाची वाट पाहत हॉलमध्ये झोपली होती? पण रात्री तो केव्हाच घरी आला होता. I think तुझं लक्ष नसेल. आधी तू कपडे चेंज करून ये, अंकलने पाहिलं तर बरं वाटणार नाही. त्रिशाचं म्हणणं योग्य होतं. रात्री घरी आल्यानंतर विश्वजितचा सामना करण्याची ताकद तिच्यामध्ये नव्हती, म्हणून ती हॉलमध्ये झोपली होती. आरोही जाण्यासाठी निघाली. हे वेट, तुझी रूम फर्स्ट फ्लोअरवर आहे, मग तू तिथे कुठे चालली आहे? त्रिशाने विचारलं. मी जान्हवीच्या रूममध्ये जात आहे. डॅडींची रूम पण फर्स्ट फ्लोअरवर आहे, त्यांनी पाहायला नको म्हणून, आरोहीने सांगितलं आणि पटकन निघून गेली. तिचा चेहरा पाहून त्रिशाला समजले होते की नक्कीच काहीतरी झालं आहे.
गुड मॉर्निंग बच्चा, आज लवकर उठली? अमृताने विचारलं. त्या दिवशी राकेश आणि रीटासोबतची मीटिंग झाली होती, त्यानंतर ते दोघे इथेच राहायला आले होते. तुम्हीच नेहमी कंप्लेंट करत असता की मी उशिरा उठते, म्हणून लवकर उठण्याची सवय करून घेत आहे. आत्ता कुठे खेळ सुरू झाला आहे, म्हणून प्रत्येक हालचालीवर बारीक लक्ष ठेवायला हवं, त्रिशा गालात हसत म्हणाली. Keep it up, Amruta हसली. सर्वजण डायनिंग एरियामध्ये जमले होते. विश्वजीत तयार होऊन खाली आला. त्याने सर्वांना इग्नोर केलं आणि ऑफिस जाण्यासाठी निघाला. तुम्ही एकटे कुठे निघाला आहात भाई? मी पण तुमच्यासोबत येतो, पण त्याआधी ब्रेकफास्ट करून घ्या, अभिजित म्हणाला. मला भूक नाही आणि माझे पर्सनल काम आहे म्हणून लवकर निघालो होतो. विश्वजीत असा का बोलत आहे हे आरोहीला समजलं होतं. असं उपाशीपोटी बाहेर निघायचं नसतं, थोडंफार खाऊन घे, त्याशिवाय मी तुला कुठेही जाऊन देणार नाही. आरोही, तू काही बोलत का नाही? त्रिशा मुद्दाम आगीत तेल ओतत होती. असू दे त्रिशा, उगाच तिला त्रास नको. विश्वजीतचा चेहरा सांगत होता दोघांमध्ये काहीतरी बिनसलं आहे. नको तो राग जेवणावर काढू नको आणि आमच्यासोबत बस, अशाने घराची शांती भंग होते, अमृता म्हणाली आणि विश्वजीत नाईलाजाने बसला. त्रिशाने स्वतःच्या हाताने त्याला फूड सर्व केलं. जान्हवी बेटा केव्हा येणार आहे? अमितने विचारलं. I don't know. जान्हवीने स्वतःच्या पायावर उभं राहावं, बाकी मला काही नको. लहान वयापासून तिने बराच त्रास सहन केला आहे. एकदा का तिचं लग्न झालं म्हणजे माझी चिंता मिटली, कारण तिच्या अशा अवस्थेला कुठेतरी मी जबाबदार आहे. राकेश यांचे डोळे पाणवले होते. तुझी काळजी मी समजू शकतो. जान्हवीच्या बाबतीत तू कुठेतरी कमी पडला नाही. हा फक्त तिला जेव्हा तुझी गरज होती तेव्हा तू नव्हता. पण आता या जुन्या गोष्टी उकरून काढण्यात अर्थ नाही. एक दिवस सर्व काही ठीक होईल, अमित त्यांचा हात थोपटत म्हणाले. आरोहीने ज्यूसचा ग्लास विश्वजीतच्या समोर ठेवला. त्याने रागात तिच्याकडे पाहिलं आणि आरोही दोन पावलं मागे सरकली.
Good morning everyone. मी तुम्हाला डिस्टर्ब तर केलं नाही ना? माहिरा आतमध्ये आली. Please come miss Mahira. आपल्या माणसांना इन्व्हिटेशनची गरज नसते. You are always welcome, Rakesh म्हणाले. या ठिकाणी काही कामानिमित्ताने आले होते, म्हणून विचार केला की तुम्हाला भेटून जावं. कशी आहेस आरोही? माहिराने तिला हग केलं. मी ठीक आहे, आमच्यासोबत ब्रेकफास्टसाठी बस, आरोही म्हणाली. How sweet. तुम्ही मला उपाशी पाठवणार नाही हे माहीत होतं, म्हणून मी ब्रेकफास्ट केला नव्हता. मला जाम भूक लागली आहे. माहिराचं दिलखुलास नेचर सर्वांना आवडलं होतं. पाहिलं अमित, आजकालच्या मुलींनी असंच बिंदास राहायला हवं, राकेश म्हणाले. ही तीच मुलगी आहे ना ज्यांच्यासोबत तुम्ही पार्टनरशिप केली आहे? रीटाने विचारलं. मिस्टर दक्ष अग्निहोत्री आणि मिस्टर देवेंद्र हे फॅमिली फ्रेंड आहेत. ते एकाच घरामध्ये राहतात. मयंक कसा आहे बेटा? अमृताने विचारलं. तो नेहमीच बिझी असतो. आता पण मी त्याला चल बोलत होते, पण तो आला नाही. नेक्स्ट टाइम त्याला सोबत घेऊन येईल, माहिरा म्हणाली. तू मयंकला लाईक करतेस ना? तुझ्या बोलण्यावरून तेच वाटत आहे, त्रिशाने विचारलं. तू उगाच मला लाजवत आहेस, समजून घे ना. हो ना मिस्टर अभिजित, तुम्हाला तर सर्व काही माहीत आहे, माहिरा गालात हसत म्हणाली. तुम्ही निवांत ब्रेकफास्ट करा, आम्ही निघतो, राकेश म्हणाले आणि रीटा, अमित, अमृतासोबत निघून गेले. त्रिशा मुद्दाम तिथेच थांबली होती. तुमचं नवीन प्रोजेक्ट कसं चाललं आहे? विश्वजीतने विचारलं. मी मयंकची गर्लफ्रेंड आहे ना, म्हणून तो मला जास्त स्ट्रेस देत नाही, म्हणून मी आपली निवांत असते. पण आरोही बरीच बिझी असते, ती मन लावून शिकत असते. By the way mister Vishwajit, कालचं सरप्राईज तुम्हाला आवडलं ना? तुमचा स्वभाव पाहता तुम्हाला आवडेल की नाही याची गॅरंटी नव्हती. माहिरा जे बोलत होती ते विश्वजीतला समजले नाही. तुला नक्की काय म्हणायचं आहे? कालचं सरप्राईज तू अरेंज केलं होतं, पण आरोहीने सांगितलं होतं की ते मयंकने केलं होतं, विश्वजीतने विचारलं. माहिरा खोटं का बोलत आहे हे आरोहीला समजत नव्हतं.
आरोहीने आम्हा दोघांना सांगितलं होतं. आता मयंक आणि मी वेगळे थोडी आहोत. त्या रिसॉर्टमध्ये जी मॅनेजर आहे ती माझी बेस्ट फ्रेंड आहे, म्हणून मी खास तिला अरेंजमेंट करायला सांगितली होती. नेक्स्ट टाईम तुम्हाला काही प्लॅन करायचं असेल तर मला सांगा. माझा फ्रेंड सर्कल बराच मोठा आहे, त्यात मला विविध ठिकाणी व्हिजिट करायला आवडते, म्हणून मला प्रत्येक ठिकाणाची माहिती असते. आज मी तुम्हाला मदत केली तर पुढे जाऊन मला पण तुमची मदत होईल, कारण पुढे जाऊन मला लग्न करायचं आहे, माहिराने सांगितलं. आणि विश्वजितला आपल्या चुकीची जाणीव झाली. मला उशीर होत आहे, नेक्स्ट टाईम निवांत भेटू. चल त्रिशा, विश्वजित म्हणाला आणि त्रिशासोबत निघून गेला. अभिजितचा चेहरा पाडून बसला होता. हाय मिस्टर अभिजित, माझ्यासोबत बोलायचं नाही का? माहिराने विचारलं. तुझा बॉयफ्रेंड आहे हे आधी का नाही सांगितलं? उगाच मला आशेला लावून ठेवलं, अभिजित म्हणाला आणि माहिरा हसायला लागली. तू सिंगल आहे हे आधी सांगायचं होतं ना. माझ्या बऱ्याच फ्रेंड आहे, तुझी ओळख करून देईल. त्यानंतर तू एखादी छानशी मुलगी सिलेक्ट कर, त्यापेक्षा जास्त मी काहीच करू शकत नाही, माहिरा म्हणाली आणि तो हसायला लागला. तू खरंच इम्पॉसिबल आहेस, येतो मी, अभिजित निघून गेला. आता फक्त आरोही आणि माहिरा होती. तू खोटं का सांगितलं? आरोहीने विचारलं. काल तुमच्या दोघांमध्ये भांडण झालं म्हणून मला यावं लागलं. नशीब विश्वजितला संशय आला नाही, माहिरा म्हणाली. तुला कसं समजलं की आमचं भांडण झालं होतं? आरोहीने विचारलं. त्या हॉटेलमध्ये जी मुलगी तुझ्यासोबत बोलत होती ती माझी बेस्ट फ्रेंड आहे. ती मयंकला ओळखते. तेव्हा तिने सांगितलं होतं की मयंकने तुम्हा दोघांसाठी बुकिंग केली होती, जी गोष्ट मला खटकली होती. आता विश्वजित यांचा स्वभाव जगजाहीर आहे आणि ज्या पद्धतीने ते काल तुला सोडून गेले होते त्यावरून तुम्हा दोघांच्या भांडणाचं कारण मला समजलं होतं, म्हणून मी आले होते. यापुढे तू सांभाळून राहायला हवं. मयंक आणि मी एका घरामध्ये राहतो, तरीही मी अजूनही त्याला नीटसं ओळखलेलं नाही. तू पण आपल्या पर्सनल गोष्टी त्याच्यासोबत शेअर करत जाऊ नको. तुला काहीही प्रॉब्लेम असेल तर सरळ मला येऊन सांगायचं. तुम्हा दोघांचं रिलेशन खराब होईल असं वागत जाऊ नको, नाहीतर तुला त्रास होईल. माहिरा समजदार होती.
Thank you Mahira, तुझ्यामुळे माझ्या मनावरचं खूप मोठं ओझं कमी झालं आहे. नाहीतर विश्वजित माझ्यासोबत कधीच बोलले नसते. आरोही रडायला लागली होती. तू भोळी आहेस आरोही, म्हणून तुला लोकांचे खरे चेहरे दिसत नाही. जी माणसं आपल्यासोबत जास्त गोड बोलतात तेच आपला घात करतात, म्हणून सांभाळून राहा. माहिराने तिचा हात हातात घेतला. तू मयंकची गर्लफ्रेंड आहे तरी त्याच्याबद्दल असं कसं काय बोलू शकते? त्याने फक्त माझी मदत केली होती. आरोही म्हणाली. मी कुठे म्हणाले की मयंक वाईट आहे? त्याचं इंटेन्शन चांगलं होतं, तरी विश्वजितचा गैरसमज झाला ना. तू मयंकचा विचार सोड आणि तुझ्या मॅरिड लाईफवर फोकस कर. आरोहीच्या डोक्यात अजूनही काहीच शिरलेलं नव्हतं याचं तिला वाईट वाटत होतं. तू बरोबर बोलत आहेस. विश्वजित माझं सर्वस्व आहे. मला फक्त त्यांच्या सुखाचा विचार करायचा आहे. त्यांना काही गोष्टी आवडत नसतील तर त्या मी करणार नाही. आरोही विचार करत म्हणाली. That's like a good girl. आता तू तयार हो, आपण सोबत ऑफिसला जाऊयात. माहिराने सांगितलं आणि आरोही तयार होण्यासाठी आतमध्ये गेली. मयंक मुद्दाम दोघांमध्ये दुरावा आणण्याचा प्रयत्न करत आहे ही गोष्ट तिला समजली होती, म्हणून तिला या प्रकरणाचा छडा लावायचा होता. क्रमश. पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.